या बातमीचे प्रायोजक आहे ग्रेट राजकमल सर्कस. ॲडव्हान्स बुकिंग सुरू. सोलापूर शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरात दहशत माजवणाऱ्या कुख्यात सालार टोळीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे सोलापूरमधील गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे. सोलापूरच्या मौलाना आझाद चौक, नई जिंदगी परिसरात घडलेल्या एका गंभीर घटनेनंतर ही कारवाई करण्यात आली. फिर्यादी सोहेल रमजान सय्यद यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी जाफर शेठे, टिपू सालार, फैजल सालार, अनिस उर्फ पापड्या, अक्रम पैलवान आणि त्यांच्यासोबत असलेल्या 3 ते 4 इतर व्यक्तींना उसनवारीचे पैसे परत मागितलं. यावरून संतापलेल्या या टोळीने फिर्यादीवर लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. इतकंच नाही तर फैजल सालार याने चाकू काढून फिर्यादीला धमकी देत "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असं म्हणत परिसरात दहशत निर्माण केली आहे. या घटनेची तक्रार MIDC police ठाण्यात नोंदवली असून तक्रारीवरून पोलिसांनी तातडीने कारवाई करत या सहा आरोपीवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला. यामध्ये फैजल अब्दुल रहीम सालार, विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर; जाफर मोहम्मद युसुफ शेठे, राहणार पेंटर चौक, सोलापूर; सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर; अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, पत्ता माहिती नाही; अक्रम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड, विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर; तसेच वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार या साही जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सध्या पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. या कारवाईमुळे सोलापूर शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा आत्मविश्वास वाढलाय. सोलापूर पोलिसांच्या या कठोर कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे असून शहरात शांतता आणि सुरक्षितता निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.